महानगरपालिकेनं एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात तीनशे आठ कोटी रुपयांच्या कर वसुलीचे उद्दिष्ट निश्चित केले होते. एकतीस मार्च अखेर तेवीस कोटी रुपयांच्या अधिकची वसुली झाली. एप्रिल महिन्यात जप्तीची कारवाई करण्याच्या निर्णयावर प्रशासन ठाम आहे, असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सोमवारी सांगितलं. लोकरे म्हणाले, प्रशासनाच्या अंदाजपत्रकानुसार मनपाची एकूण सातशे त्रेचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपयांची थकबाकी आहे. यात शेकडो दुबार कर आकारणीची प्रकरणे आहेत. त्यामुळे प्रशासनानं तीनशे आठ कोटी वसुलीचे उद्दिष्ट निश्चित केले होते. एकूण तीनशे एकतीस कोटी एकसष्ट लाख रुपयांची करवसुली झाली. गवसू विभागाकडून एकूण चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची वसुली झाली. पाणीपट्टीचे नऊ कोटी एकोणनव्वद लाख एक्कावन्न हजार रुपये वसूल झाले. थकबाकीदारांनी एकतीस मार्च रोजी एकूण पन्नास लाख रुपयांचे धनादेश दिले आहेत. हे धनादेश दोन दिवसात जमा होतील. मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.